नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज चाटचा दिवस आहे ना आपला, मग आपण आज चाट बनवतोय. चाटमध्ये काय बनवायचं आपल्याला सगळ्यांना, म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारा असा चाट बनवतोय आपण. ते म्हणजे पाणीपुरी. पाणीपुरीचं परफेक्ट पुरी कशी बनवायची, त्याच्यामध्ये काही जणांना खूप प्रॉब्लेम असतो की पुरी त्यांची नरम पडते, या नाहीतर मग फुगली तरी पण मग ती अशी क्रिस्पी नाही होत, मग लगेच नरम पडते, असे ते खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. तर या सर्वांना सोल्युशन मी सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करू आपण. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे आपण पुरीचं प्रमाण बघतोय, मी इथे वाटीचं प्रमाण सांगते तुम्हाला, परफेक्ट असं आहे. आणि 2 चमचे मैदा घालायचा आपल्याला. हे बघा, बरोबर 2 चमचे मैदा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर खायचा सोडा नाही घालायचा आहे. हा पापड खार आहे, जो आपण पापडाला वापरतो तो पापड खार आहे, तो घालायचा आहे. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. फक्त हे आता आपल्याला अर्धा तास ते 1 तास भिजू द्यायचं आहे, कमीत कमी 1 तास तरी हे भिजू द्यायचं आहे. हे बघा, मी इथे 50 ग्रॅम चिंच घेतलेली आहे, म्हणजे अर्धी वाटी आहे. ती मी 3 ते 4 तास अशी भिजवून घेतली आहे. आता याच्यातला आपण सगळा पल्प काढून घेऊ. असा असा हातानेच मॅश करून घ्यायचा हा. त्याच्यात चिचोके वगैरे असतात ना बी चिंचेचं, ते पण निघून जातं. नाही बघा, असं निघून जातं मग ते.
हे बघा, इथे असा पल्प काढून घेतलाय मी. आता एक बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये चाळणी ठेवायची आणि ह्या सगळं आपल्याला त्याच्यात चाळून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं करून पूर्ण असा चाळून घ्यायचं आपल्याला. चाळून घ्यायचा, कारण की हे बघा तुम्ही बघू शकता, हे असे जे कचरा असतो ना चिंचेचा, तो असा वरती राहून जातो. मग हे बघा, आपलं आता हे चिंचाचं पूर्ण हे करून झालेलं आहे, चाळून झालेलं आहे आता हे आपलं. तर याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. आपण हे गोड तिखट आंबट असं फ्लेवरचं पाणी जे भेटतं ना पाणीपुरीवाल्याकडे, ते बनवतोय. हे बघा, आपलं हे पाणी तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालतोय. आता याच्यामध्ये आपल्याला आपण इथे एक वाटी चिंच घेतली होती, मग अर्धा वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ टाकायचा अर्धा वाटी. त्याच्यामध्ये हे संदेव मीठ असतं म्हणजे काळं मीठ, ते टाकायचं. लाल तिखट आहे, तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, पण थोडंच राहतं त्याच्यामध्ये. चाट मसाला, जिरा पावडर, हे जिरा मी घरी भाजून घेतला आहे आणि मग ते क्रश करून घेतलेलं आहे, ते जिरा पावडर आहे. फ्लेवर छान येतो जिरा पावडरने. आणि हे आमचूर पावडर, तुम्ही माझ्या चमच्याचं माप बघू शकतात, छोटा चमचा आहे, मोठा नाही घेतला आहे मी. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता आपण तिखट पाणी करतोय, त्याच्यासाठी मी इथे हे घेतलं, पुदिना घेतला आहे, अर्धे मूठ पुदिना घेतलेला आहे, एक मूठ कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर जर एक मूठ असेल तर पुदिना अर्धा मूठ घ्यायची.
त्याचबरोबर इथे 1 इंच मी अद्रकचे तुकडे घेतलेले आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहे. याच्यामध्ये थोडा आपल्याला लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे, म्हणजे ते आपल्याला फ्लेवरसाठी त्याचा ग्रीन कलर जो आहे ना तो तसाच येणार आहे. आणि इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्ही आवडीनुसार घ्या, तुम्हाला पाणी कितपत तिखट लागतंय त्यानुसार घ्या. मी इथे 3 ते 4 घेतले आहे, कारण ह्या तिखट मिरच्या आहे, लोंगी मिरच्या बोलतात त्याला, त्या मिरच्या आहेत ह्या लाल आहे, तिखट आहे जास्त. हे बघा, हे असं आहे ना ड्राय असं तुम्ही दळून ठेवू शकतात फ्रीजरमध्ये. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे तिखट पाणीपुरीसाठी यूज करू शकतात. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून बारीक करून घेऊ. हे बघा, आपल्या इथे दळून झालेलं आहे, मस्त असं बारीक दळलं गेलेलं आहे. आता एक बाउल घ्यायचा, चाळणी ठेवायची. याने काय होतं की जे आपलं कोथिंबीरीच्या काड्या वगैरे ज्या असतील ना तर त्या वरती राहून जातील. हे बघा, असं थोडं थोडं पाणी करून टाकायचं आणि तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाका, म्हणजे ते पाणी नाही तरी पातळच असतं, घट्ट नसतं हे, त्यामुळे बिनधास्त टाका पाणी. हे बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून हे सगळं आपल्याला हे जे आहे ना ह्याच्यात हे मिक्स करून घ्यायचं. वरती तुम्ही बघू शकतात जे काड्या वगैरे आहेत, त्या मिरचीच्या बिया आहेत त्या राहून गेलेल्या आहेत, म्हणून असं चाळून घ्यायचं. हे बघा, हे असं चोथा आहे ना हा राहून जातो. तुम्ही बघू शकता काड्या आणि हेच बाकी याच्यात दुसरं काही नाही आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आता हे काही कामाचं नाही आहे. हे बघा, कलर वगैरे बघू शकता तुम्ही, मस्त असा छान ग्रीन कलर आलेला आहे पाण्याला. त्याच्यामध्ये मसाले टाकू आपण. सेंधव मीठ टाकायचं पहिले, चाट मसाला, जिरं भाजलेलं, आणि इथे आमचूर पावडर टाकली आहे मी. आणि इथे पाणीपुरी मसाला, मी इथे हे मसाला दालचिनी घेतली थोडीशी, काळे मिरे, लवंग, जिरं आणि हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे आणि त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. हा मसाला याच्यात टाकायचा पाणीपुरीचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मार्केटमधूनही आणू शकता. मी घरी तयार केलेला हा मसाला. आता याच्यामध्ये आपल्याला बुंदी टाकायची, बुंदी टाकायची आणि हलवून घ्यायचं. आता स्टफिंग कशाचं, बटाट्याचं जे देतात ना पाणीपुरी बरोबर, ते बनवू आता. इथे मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य जिरा पावडर, आमचूर पावडर, चाट मसाला, ते लाल तिखट, सेंधव मीठ आणि कांदा. सेम मसाले जे आपण पाणीपुरीमध्ये पाण्यांना जे टाकलं तेच आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, बटाटा आहे ना हा जास्त मॅश नाही करून घ्यायचा, थोडासा असा राहू द्यायचा आहे जाडसर. म्हणजे ते काय होतं की खाताना मस्त त्याचा फ्लेवर येतो मग पाणीपुरीमध्ये छान लागतं. हे बघा, असं जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, असं करून घ्यायचं आहे. पहिले मीठ टाकायचं, सेंधव मीठ म्हणजे काळं मीठ टाकायचं, लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, जिरा पावडर, आमचूर पावडर, चाट मसाला आणि एक कांदा, छोटा कांदा घेतला आहे मी, बारीक कापून घेतला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. आता हे जे पीठ आहे ना असं चांगलं अजून मळून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता अजिबात असं एकजीव नाही होते ना याचा. मग आता हे मळून घेतलं की मग एकजीव होईल. आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, कसं मळायचं बघून घ्या. बघा मी कसं मळते, असं मळून घ्यायचं. थोडी मेहनत लागते तेव्हाच मग पुऱ्या थोड्या चांगल्या येतात, मग नाही तर मग त्या नरम पडतात, नाही तर मग फुगत नाही असं होतं मग ते. त्याच्यामुळं मग हे बघा असं करून घ्यायचं. हे बघा आता तुम्ही बघू शकतात, हे बघा असं किती खेचलं तरी खेचतंय. हे बघा असं मस्त नरम मळून घ्यायचंय. हे बघा तुम्ही बघू शकतात, हे बघा हे बघा, मस्त असं, हे बघा कसे मस्त असं जाळी येते ना. हे बघा, असं आलं पाहिजे. तुम्ही जेवढं मळणार ना तेवढं तुमच्या पुऱ्या छान येणार. आणि मेन म्हणजे काय आहे, हे ना भिजू द्यायचं. आता हे आपण याचे 3 भाग करून घेऊ. बघा, असे 3 समान भाग करून घ्यायचे 3. आणि हे लगेच आपण झाकून ठेवायचं. हे एक घेऊन घ्यायचं आणि बाकीचे झाकून ठेवू. इथे मी पहिले ओला कपडा करून घेतलाय, एकदम कडक पिळून घ्यायचा तो कपडा. मग त्याच्यावर आपण हे ज्या पुऱ्या बनवू ना त्या ठेवायच्या आहे. आता पहिले याला आपण पोळपाटला तेल लावून घेऊ ना, तेल लावून घ्यायचं पहिले. याला पीठ नाही लावायचं आहे. पोळपाटला बी पोळपाट लाटणं दोघांना तेल लावून घ्यायचं. असा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, असे मोठी लाटून घ्यायची. म्हणजे काय होतं की आपण कोणत्याही मापाने जर केल्या ना पुऱ्या तर एक सारख्या बनतात, थोड्या लहान मोठ्या अशा नाही बनत. आणि तुम्ही बघू शकतात मी एकदम असे लाटून घेतलेली. जास्त जाड पण नाही ठेवायची आणि जास्त बारीक पण नाही लाटायची. बारीक जर लाटलं तुम्ही, जास्त पातळ जर केलं तर मग पुऱ्या फुलणार नाही, असे पापडी बनून जाईल मग त्याची. हे बघा, मी इथे असे एक वाटी घेतलेली आहे. पूर्ण अशा काढून घ्यायच्या, एक समान येतात मग सारख्या. हे जे आहे ना हा भाग, हा काढून टाकायचा मग.
आणि हे जे उरलेलं आहे ना, जे आपण पीठ मळून ठेवलं आहे ना, ओल्या कपड्यात भिजवून ठेवलेलं आहे, त्याच्यातच हे झाकून ठेवायचं. हे बघा, हे असा थोडा ओला कपडा असतो ना, त्याच्यावर असं पसरवून द्यायच्या. आणि याच्यावर एक कपडा टाकून द्यायचा लगेच. तेल टाकायचं, तापायला ठेवायचं आणि असा एक गोळा घेऊन बघायचा, टाकून बघायचा. तो पटकन वरती आला की मग समजायचं आपलं तेल परफेक्ट तापल्या गेलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता बुडबुडे आले आहेत आणि मस्त असं आपलं तेल पण तापल्या गेलेलं आहे. बघा, वरती आलंय ते. काढून घेऊ आपण. आता इथे काय करायचं, आपण हे जे कपड्यावर ठेवले आहे ना, तर ही जी खालची बाजू आहे ना, ही अशी टाकायची आणि एका हाताने धाराने असं हलवत राहायचं. हे बघा, मस्त फुलले आहेत बघा आपल्या पुऱ्या. अशा करायच्या, असं हलवायचं आणि असं तर बघू शकतात मस्त असं फुलले आहेत. हे बघा, थोडे डार्क झाल्या की मग आपण काढून घ्यायच्या. मग या ह्या ज्या पहिल्या वाल्या आहेत ना, त्या काढून घेऊ आपण. हे बघा, मस्त अशा फुलल्या आहेत.
घाई करायची नाही टाकताना. हे बघा, असे मस्त फुलतात मग त्या. झाऱ्याने ना थोडासा दाबून असं हलवायचं त्या. जास्त दाबायच्या नाही, नाही तर मग त्या ना हे होतील. हे बघा, आपल्या पाणीपुरी तयार झालेल्या आहेत, मस्त तळून झालेल्या आहेत. हे बघा, मस्त अशा क्रिस्पी आलेल्या आहेत. बघा, आता आपण त्याच्यामध्ये बटाट्याचं टाकलं स्टफिंग, गोड पाणी आणि हे तिखट पाणी. बघा, आपली इथे पाणीपुरी कशी मस्त चटपटीत आणि झणझणीत आणि चटपटीत मस्त झालेली आहे. तर अशाच याच पद्धतीने करून बघा. आणि ज्या मी तुम्हाला इथं ट्रिक सांगितल्या आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे मग तुमची पाणीपुरीच्या पुरी फसणार नाही, एकदम मस्त तयार होणार. चला तर मग, लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, शेअर केलं नसेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.